Shouryaranragininews साठी योगेश गांगुर्डे, संपादक. नवीन नाशिक परिसरातील भरवस्तीत टोळक्यांचा धुमाकूळ, दहशत माजवण्याचा प्रकार, एक जण पोलिसांच्या ताब्यात. सविस्तर वृत्तांत. नवीन नाशिक परिसरात 4 ते 5 जणांच्या टोळक्यांकडून नवीन नाशिकमधील अक्षय चौक, शिवनेरी गार्डन, सप्तशृंगी चौक, विज्ञान चौक, पवननगर भागात दुचाकी तोडफोड, घरांच्या काचा फोडत धुमाकूळ घालण्याचा प्रकार घडलाय. या परिसरात महिला व नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले होते. या टोळक्याने पवननगर सह लोकमान्य नगर, शिवनेरी गार्डन, अष्टविनायक चौक, अक्षय चौक या भागात असलेल्या नागरिकांच्या घरासमोर असलेल्या दुचाकी वाहनांची तोडफोड केली. काही घरांच्या काचा फोडल्या तर एका महिलेच्या हातावर सायकल टाकून तिला जखमी केल्याचा प्रकार घडलाय. तसेच घराच्या बाहेरच्या काचा पण फोडण्यात आल्या. काही नागरिकांनी यातील एकाला पकडून त्याला चांगला चोप दिला. यानंतर त्याला पोलिसांच्या स्वाधीन केले. यातील अन्य संशयितांचा देखील पोलिसांकडून रात्री उशिरापर्यंत शोध सुरू होता. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी योगेश गांगुर्डे, संपादक.
आज या ठिकाणी 15 ते 16 वर्षातील युवकांनी अक्षय चौक, विज्ञान चौक, सप्तशृंगी चौक इथे येऊन काहींच्या कुंड्या, काहींच्या गाड्यांवर कोयत्याने वार केलेले आहे, काही मुलांना पण लागलेले आहे त्याच्यात आणि प्रत्येक घराच्या दरवाजावरती कोयते मारत होते. तर आमची पोलिसांना विनंती आहे, याच्यावर कडक कारवाई, जे आपला नारा चालू आहे आज की नाशिक जिल्हा बालकिल्ला, त्याप्रमाणे कारवाई होई, ही आमची नागरिकांकडनं सर्वांकडनं विनंती आहे.
आज साधारण 7, 7:30, 7:45च्या दरम्यान अक्षय चौकाच्या बोर्डाकडून 5 जण, त्याच्यामध्ये 2 ब्लॅक शर्ट, एक व्हाईट शर्ट आणि त्यांच्या हातामध्ये कोयत्यासारखं काहीतरी वस्तू होती आणि एकाच्या डाव्या हाताला पूर्ण लागलेलं होतं, रक्तबंबाळ होता तो. आणि ते इथं आमच्या शेजारी जे आहे नानकर यांच्या दुकानामध्ये उभे राहिले. मला वाटतं काहीतरी घेत आहे, पण ते न घेता डायरेक्ट शिवीगाळ करायला लागले आणि काउंटरवर जे सामान होतं, बिस्किट पुडे वगैरे, डायरेक्ट त्यांनी रस्त्यावर फेकले आणि शिवीगाळ करत पळायला लागले. आणि पुढं जे रस्त्यावर ज्या कुंड्या होत्या दारापुढं, त्या उचलून त्या फेकल्या. रस्त्यावर ज्या गाड्या येणाऱ्या होत्या त्यासुद्धा त्यांनी गाडीवरच्या माणसाला आडवं पाडून त्याला मारहाण केली, त्याला लागले एक. आणि पुढं समाधानच्या बोळीतून ते दत्त मंदिरच्या दिशेने पळत गेले. तरी सिडको प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांनी या बाबतीत योग्य ती काळजी घेऊन नागरिकांचा जीव धोक्यात पडणार नाही याची काळजी घ्यावी, ही नम्र विनंती.
आपलं काय नाव काका?
प्रदीप सरोदे.
सिडको भागात रायगड चौक, सप्तशृंगी चौक, शिवनेरी चौक, अक्षय चौक, विज्ञान चौक या ठिकाणी आज काही बाल गुन्हेगार असतील किंवा गुन्हेगार असतील यांनी आज दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी काही नागरिकांच्या घरावर दगडफेक केली, त्यांच्या हातात अक्षरशः दारूच्या बाटल्या, कोयते, चॉपर अशा अशा वस्तू त्याच्या CCTVमध्ये पण दिसत आहे. सप्तशृंगी चौकापासून तर ते शिवनेरी गार्डन, अक्षय चौक, विज्ञान चौक या ठिकाणी जे रहिवासी राहतात या रहिवासींच्या घरावर असतील त्याच्यावर दगडफेक करणं किंवा गाड्यांच्या काचा फोडणं हे दहशतीचे वातावरण हे निर्माण करण्याचा प्रयत्न या सिडको भागात चालू आहे. तरी आपल्या माध्यमाद्वारे विनंती करतो की पोलीस निरीक्षक साहेब असतील त्यांना विनंती करतो की हे दहशतीचं वातावरण लवकरात लवकर बंद करावं आणि जे नागरिक भयभीत झाले त्यांना एक तुम्ही येऊन त्यांची त्या गोष्टीची समज काढावी ही आपल्या मार्फत विनंती करतो.